नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे खिंड ते चौराई नगरकडे जाणारा हा जो रस्ता आहे, गॅस पाईपलाईनच्या खोदकामामध्ये हा रस्ता पूर्ण नादुरुस्त केलेला आहे आणि हा रस्ता नादुरुस्त केल्यामुळं ज्या सोमाटणे परिसरातील परंदवडी पवन मावळामध्ये जाणारे जे नागरिक आहे, हा शॉर्टकट म्हणून या रस्त्याचा वापर केला जात होता. पण गॅस पाईपच्या खोदकामासाठी ह्या रस्त्याचं नुकसान करण्यात आलं, त्यामुळं नागरिकांना लांबचा वळसा घेऊन या ठिकाणी यावं लागतं. तर हा रस्ता बंद केल्यामुळं पुढे सोमाटणे फाटा या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे आणि वाहतूक कोंडीमुळं नागरिकांचा जीव श्वास गुदमरला जात आहे. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं या झाडाचं नुकसान करून हा रस्ता बंद करण्यासाठी ह्या झाडाचा उपयोग केलेला आहे. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं या झाडाला बाजूला काढून रस्ता दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहे. तर या ठिकाणी दुचाकीस्वार नागरिक आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल या रस्त्यासंदर्भात?
मी संतोष कदम. या सोमाटण्या खिंडीमध्ये इथं गॅस लाईनवाल्यांनी जे आपलं खोदकाम केलंय, त्याच्यामुळं हे झाडे पडलेत, झाडांचं पण नुकसान झालंय आणि मधनं जो जाण्याचा रोड आहे त्याची पण कोंडी झालेली आहे. ती आम्हाला त्यांनी दुरुस्त करून द्यावी ही आमची विनंती आहे.
तर नागरिकांची मागणी आहे की जो सोमाटण्याला जाण्यासाठी जो हा रस्ता आहे, हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे आणि नागरिक मागणी करीत आहेत की लवकरात लवकर हा रस्ता खुला करण्यात यावा. काय सांगाल नेमकं या ठिकाणचा जो हा रस्ता आहे, याच रस्त्यावरनं नागरिक सोमाटणे फाटा या ठिकाणी हॉस्पिटलकडे जात असतात, पण हा रस्ता झाड तोडून बंद करून एकतर पर्यावरणाचं पण नुकसान केलेलं आहे आणि गॅस लाईनचं खोदकाम करत असताना याकडे यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. तर हा रस्ता कधी खुला होतोय याकडं नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे की वारंवार या ठिकाणी वाहतूक असते आणि वाहतूक त्या ठिकाणी वळून मोठा वळसा घालून येत असते. तर बघूयात MSRDC आणि IRBच्या वतीनं हा रस्त्याची झालेली दुरावस्था दुरुस्त करून वाहतुकीसाठी हा रस्ता केव्हा सुरू होतोय. तर MSRDC आणि IRBच्या वतीनं या रस्त्याकडे पूर्ण दुर्लक्ष दिसत आहे. मोठ्या प्रमाणात महामार्गाच्या साईड पट्ट्या खचलेल्या आहेत. साईड पट्ट्या खचलेल्या असल्यामुळे वाहनं पलटी होत आहेत आणि निसर्गाची हानी या ठिकाणी झालेली आहे. गॅस लाईनचं खोदकाम करत असताना वृक्षांच्या मुळ्या तोडण्यात आलेल्या आहे. अनेक झाडं ही झाडांचं नुकसान केलेलं आहे. तर बघूयात, या गॅस लाईनचं काम करत असताना जो रस्ता नादुरुस्त केलेला आहे, हा रस्ता केव्हा दुरुस्त होतोय याकडे वाहन चालकांचं लक्ष लागलेलं आहे. तर बघूयात MSRDC आणि IRBकडनं या रस्त्याच्या दुरुस्तीकडे केव्हा लक्ष येतं का नागरिकांना लांबचा वळसा घेऊन वाहतूक कोंडीला निमंत्रण द्यावं लागतं आणि वाहतूक कोंडीमधनं मार्ग काढावा लागतो. तर लवकरात लवकर हा रस्ता खुला करण्याची मागणी नागरिकांच्या वतीनं होत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.